नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान आगामी लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आली असून महाराष्ट्रातील सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. राज्यात शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी विरुद्ध भाजप, अजित पवार गट, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि महायुती असा थेट सामना आपल्याला पाहायला मिळेल. गेल्या वर्षभरात महाराष्ट्राचे राजकारण संपूर्णरित्या बदलले असून नव्या राजकीय समीकरणानंतरची ही पहिलीच लोकसभा निवडणूक आहे. त्यामुळे कोण किती जागा जिंकेल, जनता कोणाच्या बाजूने कौल देईल यावर तर्कवितर्क लावले जात आहेत. त्याच दरम्यान आता लोकसभेसाठी टाइम्स now नवभारतचा सर्वे समोर आला आहे. यानुसार कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे आपण जाणून घेऊयात. दरम्यान महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. टाइम्स now नवभारतच्या सर्वेनुसार जर आजच्या घडीला लोकसभा निवडणूक पार पडली तर यामध्ये भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या महायुतीला तब्बल एकोणचाळीस जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. तर काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या महाविकास आघाडीला अवघ्या नऊ जागांवर यश मिळू शकते, तर इतर कोणीही एकही जागा जिंकण्याची शक्यता नाही असे या सर्वेमध्ये सांगण्यात आलं आहे. त्यामुळे राज्यात महायुतीची गाडी सुसाट आहे असंच म्हणावं लागेल. एवढंच नाही तर दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेने मिळून राज्यात एकेचाळीस जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी भाजप आणि उद्धव ठाकरेंची युती होती, तेव्हा पंचवीस जागांवर लढत भाजपने तेवीस जागा जिंकल्या होत्या. तसेच शिवसेनेने तेवीस जागांवर लढून अठरा जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणावीस लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीने चार तर काँग्रेसला अवघ्या एका जागेवर विजय मिळवता आला होता. याशिवाय ए I M I am आणि अपक्षने प्रत्येक एक जागा जिंकली होती. त्याच दरम्यान टाइम्स now नवभारतच्या सर्वेनुसार देशात पुन्हा एकदा आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचा करिश्मा पाहायला मिळणार आहे. या सर्वेनुसार भाजप प्रणित एनडीएला तीनशे छत्तीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून विरोधकांच्या इंडिया आघाडीला एकशे चार जागा आणि इतरांना त्र्याहत्तर जागा मिळणार आहे. भाजपची पुन्हा एकदा देशात एक हाती सत्ता येण्याची चिन्हे आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रात कोणता पक्ष किती जागा जिंकेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.